राज्याचे विरोधी पक्षनेते, ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयभाऊ वडेट्टीवार आपल्यासोबत आहेत. विजयभाऊ, स्वागत आहे तुमचं मुंबई तकवरती. काय सांगाल, आता प्रचाराला काही दिवस शिल्लक उरलेले आहेत आणि कुठले महत्त्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहात?
नाही, आम्ही सांगितलंय की आमची लढाई संघ परिवाराविरुद्ध संविधान परिवाराची लढाई आहे. या देशाला आणि राज्याला तारायचं असेल तर संविधानावर चाललं पाहिजे. ही सगळे अलीकडे जे चाललेलं आहे, एक विचारधारा जी चालली की आपसामध्ये भांडण करून लावून, धर्माधर्मामध्ये भांडणं लावून पोळी शेकायचं काम झालंय, ते धर्मांधता जी चालली त्याला थांबवण्याचं काम, विकासाच्या दिशेनं पाऊल टाकायचं काम आमचं. लोक कशाला निवडणुकीत निवडणुका लढतात किंवा सरकार कशासाठी स्थापन करतात, हे केवळ धर्मांधता पसरवण्यासाठी नाही तर विकासासाठी असतात. त्याला एजेंडा विकासाचा असला पाहिजे. त्यांनी सांगायला पाहिजे की तुम्ही पाच वर्षात, तुम्ही दहा वर्षात काय केलंय फडणवीस शिंदेनी, याचं उत्तर द्यायला पाहिजे. पण ते न देता हे जे सांगतायत बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हिंदू खतरे में है, या सगळ्या बाबी निश्चितच आपल्याला यांचा पराजय डोळ्यापुढे दिसतो, म्हणून अशा बाबी येत आहेत. निवडणुकीमध्ये मुद्दे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, शेतकऱ्यांच्या आता मालाला भाव मिळत नाही, महिलावर अत्याचारामध्ये वाढ झाली, अनेक महिलांना लापत आहेत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र कर्जबाजारी झाला आहे आणि कमिशनखोरी चाळीस टक्क्यापर्यंत गेलेली आहे, पस्तीस ते चाळीस टक्के कमिशनखोरी गेलेली आहे, प्रत्येक कामात पस्तीस टक्के चाळीस टक्के कमिशन खाल्लं जात आहे आणि महाराष्ट्र उद्ध्वस्त केला आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे. महाराष्ट्र जो गुजरातला गहाण ठेवला आहे, महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या चरणी अर्पण केली गुजराती व्यापाऱ्यांच्या आणि गुजराती राजकारण्यांच्या चरणी, आणि महाराष्ट्र गुजरातला विकायचा धंदा जो सुरू केला आहे तो महाराष्ट्र वाचवायचा आहे, यासाठी आमची लढाई आहे.
भाजपने एक नवीन चेहरा या ठिकाणी तुमच्या विरोधात उभा केलेला आहे. काय वाटतं, आव्हान आहे की विजय सोपी आहे?
असं आहे, भाजपला ज्या ज्या वेळेस पराजय दिसतो तो कुठून तरी आणतात. मागच्या वेळेस तर तिकडून दुसरा आणला, शिवसेना आपला आमच्याच माणसाला नेलं संदीप गडमवारांना. आताही त्यांना ते असं दिसतंय, पराजय दिसलाय कुठून तरी आणतात, उभं करतात, त्यांना उमेदवारच मिळत नाही. आता मतदारसंघाच्या बाहेरचा उमेदवार आणून दिला, ते त्यांचा प्रश्न आहे. पण ज्या वेळेस भाजपाला चांगले दिवस असतात त्यावेळेस त्यांना देशकर आठवतो आणि वाईट दिवस असले की त्यांना इतर माणूस आठवतो, ओबीसी आठवतो.
आता विकासाचा मुद्द्याला घेऊन तुम्ही आता निवडणूक, काय महत्त्वाचे मुद्दे असतील ब्रह्मपुरी विधानसभेला घेऊन, तर काय तुम्ही आश्वासन लोकांना देऊन राहिला?
नाही नाही, मी विकासाच्या कामावरच मत मागतोय. विकासाच्या कामावर, ओबीसींच्या प्रश्नावर, ओबीसीला दिलेले, ओबीसीसाठी केलेलं काम आहे, भटक्या समाजासाठी केलेलं काम आहे आणि झालेलं डेव्हलपमेंट आहे, या कामावरच माझं हे आहे. पुढे मी काय करणार आहे हे मी लोकांना सांगितलं आहे आणि लोकांचा भक्कम पाठिंबा आहे. मी काही केवळ आमदार म्हणून काम करत नाही, तर लोकांच्या सुखदुःखाचा साथीदार म्हणून मी काम करतो आहे, हे जनतेला माहीत आहे. आणि सातत्यानं ट्वेंटी फोर पॉईंट सेवन दरवाज्यात आलेला माणूस रडत आला, जाताना हसत गेला पाहिजे, ही भूमिका ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला जनतेमध्ये, माझ्या मतदारामध्ये, लोकांमध्ये हे मला त्यांचा भक्कम पाठिंबा आहे, आशीर्वाद आहे आणि मला कुठेही अडचण नाही.
तुम्ही विरोधी पक्षनेता आहात, राज्यात काय स्थिती आहे?
राज्यामध्ये एकशे पंच्याहत्तरच्या पलीकडे जागा आम्ही जिंकू. हे सर्वे भाजपनी पेड सर्वे केलेला होता आणि तेही त्यांना माहीत होतं, लाज वाट लाज वाटत होती जर बहुमत दाखवलं असतं तर, त्यामुळं काट्याची टक्कर दाखवली. याचा अर्थ असा आहे की ते स्पॉन्सरशिप होती, त्या सर्वे जो आलेला होता तो भाजपा पुरस्कृतच होता आणि त्यामुळे त्याच्यातून काही तथ्य नाही. जे काही सर्वे झाला, आम्ही एकशे पंच्याहत्तरपेक्षा अधिक जागा जिंकत आहोत. दोन हजार एकोणीसला मोदीच्या वेळेमध्ये चौदामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं शंभरच्या जवळ जागा जिंकल्या आहेत. याही परिस्थितीमध्ये म्हणजे शंभर जागा खात्रीनं आम्ही निवडून येतोच, कुठलीही वेव राहू दे. आज आमच्या बाजूनं वेव आहे, त्यामुळं पावणे दोनशे दोनशेपर्यंत जाण्याला कुठे अडचण नाही.
अं, भाऊ, एक शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार आहे?
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री असेल, महाविकास आघाडीचा चेहराच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असेल.
नाही, कारण अं, शिवानी वडेट्टीवारांनी काही दिवसापूर्वी एक भाषणामध्ये बोललं होतं की विरोधी पक्षनेता हाच अं, आजचा विरोधी पक्षनेता उद्याचा मुख्यमंत्री हो- असतो.
हां, असं झालेलं आहे, पण त्याला अपवादही आहेत. अजित पवार किती वेळा विरोधी पक्षनेते होते, बरेच जण आहेत, त्यामुळे होतातच असं नाही. ते बोलण्याचा मुलीचा सगळ्यांचेच बोलतात, कोणाला वाटत नाही आपला बाप मुख्यमंत्री व्हावा, त्यामुळे पोरीला वाटतं, पण आम्हाला ठरवायचं आहे महाविकास आघाडीला.
तर हे ते विजयभाऊ वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं आहे की राज्यात महाविकास आघाडीची सरकार येणार आणि ब्रह्मपुरीतून सुद्धा त्यांचा त्यांच्या नावातच विजय असल्यामुळे त्यांचा विजय नक्की होणार अशी भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. विकास राजूरकर, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, Mumbai Tak.